बाळासाहेब थोरातांचं काम कसं आहे?
हा नाही, बाळासाहेब थोरात यांचं काम मस्त आहे.
हां, मग त्यांच्याबद्दल काय सांगता?
भांडे स भांडे भांडे संच भेटला, पेटी भेटली, सगळं भेटलं.
हां.
आणि मंडळी म्हणजे आजारी, म्हणजे रक्त चेक केलं होतं, तर म्हणजे बरंच बरंच सांगितलं होतं.
हं. हं.
अक्षर म्हणजे पणा, हाडातला कॅन्सर, क कमजोर आहे, हातपाय दुखायचे, पोट दुखायच्या.
हं. हं. हं.
रक्त चेक केलं, त्यामुळं मग गोळ्या औषधं आठ दिवसानं आली ऑफिसला.
हं. स्वतः बाळासाहेब थोरात तुम्हाला व्हिजिट दिली तुम्हाला त्यांनी?
हो, त्या स्वतः त्यांनी व्हिजिट दिली, रक्त चेक.
कुणी दिली?
हा, बाळासाहेब थोरातनं.
हो, म्हणजे गोरगरिबांसाठी तुम्हाला ते व्यक्ती कसं वाटतं?
हो हो, गोरगरिबांसाठी एकदम भारी आहे.
हं.
मग व्हिजिट दिली, मग आम्ही इकडं आलो, रक्त चेक केला त्यांच्या ऑफिसला.
हं.
मग रक्त त्यांनी रिपोर्ट सांगितला, मला फोन आला, म्हणे तुमच्या मिसेसला असं असं आजार आहे म्हणे.
हं. हं.
मग मी त्या ते म्हणे ॲडमिट व्हा म्हणे संगमनेर किंवा राहत्याला.
हं.
मग मी बोललो माझी परिस्थिती तशी नाही.
हं.
मग त्यांनी मला गोळ्या औषधे दिले.
हं.
फोन आला, गोळ्या औषध दिले, तिनं खाल्ले, ते चालू आहे अजून एक महिन्याचे बाकी आहे.
हं. हं.
तिला जवळजवळ ऐंशी टक्के आराम पडलेला आहे.
हं. ऐंशी टक्के?
हो, ऐंशी टक्के आराम पडलेला. हातपाय दुखते नाही, जेवण जात नव्हतं, जेवण जायला लागलं.
हं. हं.
म्हणजे
म्हणजे आता ते आता व्यवस्थित आहेत. म्हणजे बाळासाहेबांनी तुम्हाला पूर्णपणे त्यांची काळजी घेतली.
व्यवस्थित आहे आता. हो, नाही, पूर्णपणे काळजी घेतली त्यांनी.
म्हणजे गोरगरिबांसाठी व्यक्ती
गो नाही, चांगले चांगले.
चांगले आहेत.
हां, साहेब चांगले.
त्यांच्याबद्दल काय सांगता थोडक्यात थोडक्यात सांगा त्यांच्याबद्दल आता काय वाटतं महाविकास सरकारचं मग आघाडीचं सरकार तुम्हाला हवे कोण हवे?
नाही, बाळासाहेब थोरात यांनी म्हणजे भरपूर हे केलं.
हां.
म्हणजे डोल हे कागदपत्र गोरगरिबासाठी त्यांनी भरपूर केलं.
हं. मग सरकार तुम्हाला आता कोण सध्या तुम्हाला सरकार हवे कोण आता?
नाही, थोरात साहेबच हवे.
थोरात साहेब आहेत. गो जनतेसाठी.
हो, कारण आपल्या गोरगरिबाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जे आपले पाठीशी उभे आहे तेच आपल्याला हवे.
हं. आपल्या जनतेसाठी तो.
हो, जनतेसाठी थोरात साहेबच हवे.
चला.
प- जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये ज्यावेळेस काम करता की तुम्हाला काय वाटतं, कोण अ, तुम्हाला या ठिकाणचा योग्य उमेदवार वाटतो? तुमचं नाव सांगा.
आप माझं नाव सोमनाथ परसराम आहेर. तर साहेब, आमच्या संगमनेर तालुक्यात साहेबांचंच वर्ष वर्चस्व कायम राहील आणि शंभर टक्के बाळासाहेब थोरातच झेडपी पंचायत समितीमध्ये यांचा टोटलचे टोटल सीटं निवडून येतील.
अच्छा.
हो, एकशे दहा टक्के, याच्यात शंका नाही.
अ, तुमच्या तालुक्यामध्ये पाठीमागच्या काळामध्ये काही अ, अनुसूचित अ, घटना घडल्या, त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात यांचं नाव पुढं केलं गेलं, अ, त्यांची बदनामी करायचा प्रयत्न केला गेला. पाठीमागे एक महाराजांचा किस्सा झाला, त्या संदर्भात अ, बाळासाहेब थोरातांनी काही गोष्टी समाजापुढं मांडल्या आणि त्या तुम्हाला त्याच्याकडे बघता की काय वाटतं की एवढा मोठा माजी आमदार जो चाळीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करतोय आणि कुठेतरी आत्ता हे प्रकार उद्भवतात, याबद्दल तुमचं मत काय?
नाही, आता हे जाणून बुजून साहेबांना त्रास देण्याचं काम केलं.
बाकी साहेबांचे कामं तालुक्यात नंबर एकचे जे सा सहकार ते साहेब नंबर एकलाच आहे आणि सगळ्याच गोष्टी साहेबां आता हे जाणून बुजून साहेबांना एक बॉ बदनामी करण्याचं षडयंत्र आहे आणि हे विखेंच्या माध्यमातून केलं गेलं. नवीन आमदार आहे, आता हे दोन तीन वर्ष काढायचे एवढ्या आमदारांनी परत बाळासाहेब थोरात, त्याशिवाय आमच्या तालुक्याला गत्यंतर नाही. नाही, आता तसं तर तालुक्यात साहेबांनी कामं खूप केलेली आहे आणि आजचे जे महायुतीच्या काळात आहे ना, यांनी फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदुत्व हिंदुत्व याच्या पलीकडे अजूनही तालुक्यात आमचं कुठलंही काम नाही, विकास हा काही नाही. आता जे पाटाचं पाणी आहे, हे पाट पूर्ण काम बाळासाहेब थोरातांचंच आहे आणि हे भाजपचं फक्त काय आहे, यांनी जातीय तेढ निर्माण केला, हिंदुत्व पैसा वाटला, आज सगळं यांनी शेतकरी संपवण्याचं षडयंत्र केलं, काही ठेवलं नाही. सगळं महागाई, कुठं गॅस कुठं गेला, डिझेल पेट्रोल काही नाही ठेवलं यांनी,
शेतकऱ्यांच्या मा हा- बाजारभाव नाही, माल कांद्याच्या.
कुठलाही बाजार नाही. आज सगळ्याच अडचण अडचणीमध्ये फक्त शेतकरी. खताच्या किमती कुठल्या कुठे गेल्या, बियाणाच्या किमती वाढवल्या, शेतकऱ्याच्या मालाला कुठलाही हमी भाव नाही. आज फक्त शेतकरी अडचणीत आहे. आज हे युतीना महायुतीना पूर्ण शेतकरी देशोधडीला लावला आणि काँग्रेसच्या काळात आमच्या बाळासाहेब थोरात एक एक नंबर धोरणी, त्यांचे शेतकऱ्यांविषयीचे धोरणं सगळ्यात भारी, एक नंबरचे धोरणं. ते स्वतः शेतकरी होते आणि शेतीबद्दल त्यांचं ज्ञानही मोठं आहे आणि त्यांच्या काळात सगळा शेतकरी सुजलाम सुफलाम होता. त्यांनी पाटाचंही पाणी आणलं, भविष्यात त्यांचे नियोजनही चांगले होते, ड्राय भागाला पाणी द्यायचं सगळे नियोजनं चांगले होते. परंतु मध्येच थोडं हे महायुतीनं काय केलं, लाडक्या बहिणीला पैसे दिले, थोडा पैसा वाटला आणि निवडून आले आणि सगळा खेळ करून टाकला. काही पार यांनी अख्खं राज्य देशोधडीला लावलं. आज एवढा मोठा लोक अडचणी संकटात, पावसाचं एवढं मोठं संकट लोकांना असताना यांनी लोकांना अजूनपर्यंत काही मदत नाही, उलटे शेतकरी जाम करून टाकले, काहीच नाही यांच्याकडून. आणि हे सरकार राहिलं ना तर थोड्या दिवसात हे हे राज्यसुद्धा विकून टाकतील, असं यांचं धोरण आहे, बाकी काही नाही.
परंतु अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत अ, तुम्हाला काय वाटतं?
और स्थानिक स्वराज्य संस्था आमच्या तालुक्यात शंभर टक्के बाळासाहेब थोरातांचे सगळे सीटं येणार, सगळे महाविकास आघाडीचे सीटं येणार. कारण आता मध्यंतरी सगळं सोसायट्या वगैरे महायुतीचा दारुण पराभव झाला, एक सुद्धा सोसायट्यांमध्ये सीट नाही येऊन दिलं महायुतीचं. टोटल आमच्या बाळासाहेब थोरातांचे सीटं आले. आता ती गेली, एक झलक झाली, नाही तर आमदार पडणं
तमाशा अभी झलक हो गई, पिक्चर बाकी है.
हा आता पिक्चर परत बाळासाहेब थोरातच, इथं दुसरा पर्याय नाही.
ओके, धन्यवाद दादा.